उन्हाळी तीळ पिकांची पाहणी, मोजा पांढरकवडा. या पाहणीमध्ये आपण बघताय 4.5 ते 5 फीटपर्यंत तिळाची उंची आलीत. तिळाला आलेल्या बोंड्या आणि सुरू असलेलं फुलोरा आपण सगळं बघून राहिलात. आपल्या निदर्शनास येईल. अजूनही फुलोरा चालूच आहेत आणि आलेल्या ह्या बोंड्या बघू शकता आपण. बोंड्यांची लांबी आणि जाडी बघा. बोंड्यांची लांबी आणि जाडी बघा. बोंड्यांची लांबी आणि जाडी बघा. आपल्या निदर्शनास येईल 4.5 ते 5 फीटपर्यंत उंची आलेलं आहे. खालून अर्धा फूट जागा सोडल्यानंतर आलेल्या ह्या सगळ्या बोंड्या दिसत आहेत आपल्याला. उन्हाळी तीळ हे विदर्भातलं एक तेलबियामधलं एक वरदान असलेलं पीक आहे.